शिराळा नगरपंचायतीत महायुतीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर शिराळा नगरपंचायत निवडणुकीत महायुतीकडून नगराध्यक्षपद शिवसेनेला मिळाले असून या पदासाठी पृथ्वी नाईक धनुष्यबा निशा निवार निवडणूक लढवणार आहेत ही उमेदवारी मंत्री उदय सामंत यांनी अधिकृतपणे जाहीर केली आहे त्यांच्या शिष्टाईमुळे महायुतीमधून हे पद शिवसेनेच्या वाट्याला आलेले असून कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे या घोषणेनंतर शिराळा तालुक्यात शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे মুখ্যমন্ত্রী দেবেদ্রজি ফডণীসে শিবসেন আদেশ আমাদের মুখে ভেবে ভেঙে সর্বানুদ্ধ শিবসে ভাগ পদাধিক উপস্থা শিয়া নগরপুক আগরাধ্যপাড়া উমেদ্বার শিবসেন अशा पद्धतीचा निर्णय आम्ही सर्वांपासून घेतलेला आहे जागांचं वाटप कसं करायचं याची आताच बैठक माननीय आमदार मोदयांच्या आणि खासदार महोदयांच्या अध्यक्षपदा होईल आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुर्तीचा आमचा उमेदवार या नगरपंचायतीवर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भगवा फरकोय याची खात्री वाढतो आणि पृथ्वी नायकाला मनापासून शुभेच्छा देतो रिपोर्ट एसबीएन मराठी